नमस्कार मित्रांनो, आपण पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील टावरेवाडी या गावी आलेलो आहोत आणि टावरेवाडी गावामध्ये एक असा ट्रिमेंडस लेवलचा रिझल्ट या ठिकाणी आपल्याला ऐकायला भेटणार आहे. तर टावरेवाडीमध्ये कविता टावरे मॅडम यांच्याशी आपण त्यांना जो काही रिझल्ट आलाय तो आपण त्यांच्या तोंडातनं ऐकूया. मॅडम, तुम्हाला कुठला त्रास जाणवत होता?
माझं तोंड आलं होतं आतून, असे छाले पडल्यासारखं झालं होतं, गालांना आतून असं नाईट्यासारखं आलं होतं.
हं,
तर ते डॉक्टरकडे गेले, ते म्हणायचे तोंड आले म्हणून ट्रीटमेंट चालू केली, तर फरक काहीच पडत नव्हता.
हो. हं,
नंतर 2-3 डॉक्टर केले तरी ते रक्ताची कमतरता सांगायचे, व्हिटॅमिन कमी म्हणून सांगायचे.
हं,
रक्त तपासणी केली तरी काही प्रॉब्लेम दूर होत नव्हता. गोळ्या चालूच असायच्या. असे 10 महिने गेले तरी डॉक्टर म्हणायचे कंटिन्यू गोळ्या चालू ठेवाव्या लागतील तुम्हाला आणि ते कशावर पण घालू शकता म्हणायचे, ते कॅन्सरची सुद्धा लक्षणं असू शकतात.
हं, हं, हं,
असे 10 महिने गेले.
हं,
नंतर मी आयुर्वेदिक आपली प्रॉडक्ट चालू केले आणि
हं. याच्या अगोदर म्हणजे किती दिवसापासून हा त्रास तुम्हाला जाणवत होता?
10 महिने झाले होते.
10 महिने.
10 महिने झाले.
10 महिने झाले होते.
10 महिन्यामध्ये किती डॉक्टर केले तुम्ही?
4.
4 डॉक्टर केले आम्ही.
4 डॉक्टर केले. साधारण 4 महिन्यामध्ये तुम्हाला खर्च किती आला होता?
साधारण 25,000.
25,000 खर्च आला होता.
25,000 पर्यंत तुम्हाला खर्च आला होता. मग डॉक्टरांनी काय सांगितलं होतं पुढे टॅबलेट तुम्हाला चालू ठेवावं लागेल की?
ते म्हटले चालूच ठेवावं लागतील तुम्हाला गोळ्या वगैरे, चालू वर्षभर चालू ठेवा.
1 ते 1.5 वर्षापर्यंत चालू ठेवावं लागतील आणि जर त्यामध्ये बंद केल्या तर तुमच्या पेशींचं प्रमाण, पांढऱ्या पेशींचं प्रमाण वाढून कॅन्सरची भीती दाखवली होती असं.
हां, हां, हां. म्हणजे डॉक्टरांनी सांगितलं होतं तुम्हाला.
हं, हं, हं.
मग त्याच्यानंतर मग तुम्ही ते हे जे सनेजचे प्रोडक्ट वापरले ते
हां.
सनीचे
कुणाच्या माध्यमातून?
ते टावरे सर आहेत, त्यांच्या माध्यमातून
टावरे, शरद टावरे सर यांच्या माध्यमातून तुम्ही
शरद
वापरले.
सनेजचे प्रोडक्ट. तर सुरुवातीला तुम्ही काय वापरलं?
हां, सुरुवातीला टूथपेस्ट सनीची घेतली तर मला ती खूप चांगली वाटली.
हां,
त्याच्यानंतर त्यांनी अकाई सोना दिलं, ॲलोवेरा ज्यूस दिलं आणि हे दिलं, तुलसी ड्रॉप दिला.
तुलसी ड्रॉप वापरला.
तर टूथपेस्ट वापरली मी, 50% फरक वाटला.
पहिल्यांदा तुम्ही टूथपेस्ट वापरली, याने किती टक्के फरक वाटला तुम्हाला? 50% फरक वाटला.
हो.
मग त्याच्यानंतर तुमचा कॉन्फिडन्स वाढला.
त्याच्यानंतर कॉन्फिडन्स वाढला आणि नंतर मी सगळेच प्रॉडक्ट चालू केले आणि हां, ॲलोवेरा ज्यूस वापरला,
हे याचे वापरला. अजून aloe vera juice. तर पहा इथं मॅडम तुलसी ड्रॉप वापरला, त्यानंतर ॲलोवेरा ज्यूस वापरला, पहिले टूथपेस्ट वापरले है ना, आणि त्याच्यानंतर आकाई सोना पण मॅडमनी चालू केला.
टूथपेस्ट वापरली, अकाई सोना वापरला.
याच्यामध्ये तुम्हाला काय काय फरक जाणवला?
खूप 1 ते 1.5 महिन्यात मला जबरदस्त रिझल्ट आला. म्हणजे 1-1.5 महिन्यातच माझं तोंड एकदम क्लिअर झालं आणि मला म्हणजे खूप बरं वाटलं आणि माझा
हा, हा.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काम करण्याची स्फूर्ती वाढली आणि
कॉन्फिडन्स खूप वाढला म्हणजे.
काम कर
इम्युनिटी पॉवर वाढली.
आणि मी मग ठरवलं ना लोकांपर्यंत पोचलंच पाहिजे, आपण हे करायचाच business म्हणून.
इम्युनिटी लोकांना हे प्रोडक्ट, हा, म्हणजे हे प्रोडक्ट लोकांपर्यंत गेले पाहिजे.
हां, गेलेच पाहिजे. हां.
पण आज पाहिलं गेलं तर डॉक्टर, आज पाहिलं गेलं तर कितीतरी लोक बाहेर.